नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात B B C Kaij Live. दोन दिवसापूर्वी केज तालुक्यातील मसाजोगचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांची निग्रहण हत्या झाली आणि या हत्येचे पडसाद संपूर्ण बीड जिल्ह्याबरोबरच राज्यातही उमटले. खरं तर राजकारण म्हटलं की कुठंतरी जाती समूहांचा संबंध येतो. तसंही बीड जिल्ह्यामध्ये दोन प्रमुख समाज राजकारणात सक्रिय असतात, मराठा आणि वंजारी समाज. या दोन्ही समाजाचं अर्थातच हे साहजिक आहे, कारण दोन्ही समाज हे बहुसंख्य असल्यामुळं कदाचित राजकारणामध्ये या दोन्ही समाजामध्ये काही वेळा एक प्रतिस्पर्धा निर्माण झालेली असते. परंतु याच वेळी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते की जेव्हा राजकारण आणि प-, पक्ष किंवा बाकी गोष्टी येतात तेव्हा निश्चितच त्याचा संबंध जातींशी जोडला जातो. कारण आजच्या राजकारणामध्ये सर्वच पक्ष आणि सर्वच नेते आपल्या जातीचा उपयोग फक्त आणि फक्त राजकारणापुरता करतात. त्यानंतर त्यांना जातीचं काहीही देणं घेणं नसतं. त्यांना जाती हव्यात फक्त राजकारणासाठी. आणि म्हणून खरं तर बीड जिल्ह्याचा विचार केला तर मराठा आणि वंजारा समाज एरवी अतिशय एकमेकाशी स्नेहानं वागतात, परंतु फक्त राजकारण आलं की त्यावेळेस हे समाज एकमेकाच्या विरोधात उभा राहतात. आणि अशावेळी नेत्यांची भूमिका खूप महत्त्वाची असते. नेत्यांची भूमिका यासाठी महत्त्वाची असते की ठीक आहे, हरकत नाही, तुम्ही तुमच्या राजकारणासाठी सोयीनुसार जरी समाजाचा वापर करत असलात तरी समाजाचं फार मोठं नुकसान होणार नाही किंवा दोन्ही समाज एकमेकाच्या फार विरोधात येणार नाहीत याची बी आपण खरं तर दक्षता घेतली पाहिजे. मात्र हे होत नाही. यावर्षीचं सोडून द्या, दोन वर्षामध्ये ठीक आहे, जरांगे फॅक्टर हा जरी या दोन वर्षामध्ये तुम्हाला दिसत असला तर एरवी पण या दोन समाजामध्ये राजकीय स्पर्धा असते. आम्हाला एवढंच सांगायचं की यावेळी नेत्यांची भूमिका खूप महत्त्वाची, दोन्हीकडील मराठा नेते असोत किंवा वंजारा समाजातील नेते असोत, दोन्हींचीही खूप महत्त्वाची भूमिका आहे. समाज आपल्या राजकारणामुळे दूर जाऊ नये याची दक्षता यांनी घ्यायला पाहिजे. हे सगळं मी यासाठी सांगतोय आपल्याला, कारण परवा संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर राजकारण आणि सगळीकडेच एक वेगळी चर्चा सुरू झाली होती आणि त्यातच अनेक वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींनी आपल्या प्रतिक्रियाही दिलेल्या आहेत. परंतु आज या ठिकाणी विशेष नमूद करावं वाटतं ते भारतीय जनता पार्टीच्या पंकजाताई मुंडे यांनी दिलेली प्रतिक्रिया. त्यांनी या बाबतीत एस I T स्थापन करून या प्रकरणाची सखोल चौकशी करावी, त्याचबरोबर परळीतल्या एका बाकी अन्य गुन्ह्याचीही स चौकशी करावी अशी त्यांनी मागणी करून एक समाजाला फार मोठा दिलासा दिला असं आम्हाला वाटतं.
कारण नेत्यांनी राजकारणाबाहेर समाजसुद्धा बघणं गरजेचं आहे, कारण त्यांनी अगदी निपक्षपणे या घटनेची चौकशी व्हावी आणि तीही एस I T मार्फत व्हावी असं जेव्हा सांगितलं तेव्हा निश्चित समाजामध्ये एक चांगला सकारात्मक संदेश गेलेला आहे. पंकजाताई मुंडे यांनी एस I T स्थापन करावी अशी सरकारकडे केलेली मागणी ही आम्हाला वाटतं खूप कौतुकास्पद आहे, कारण त्यामुळे समाजामध्ये त्यांच्या प्रतीचा एक लोकप्रतिनिधी म्हणून एक विश्वास वाढू शकतो आणि हे होणं खूप गरजेचं आहे. मी आपल्याला सांगितलं की जरांगे पाटील फॅक्टर हा अलीकडच्या काळातला आहे, त्याच्यामुळं त्याला राजकारणाशी सततच जोडून ठेवणं योग्य नाही, कारण तो काही काळानंतर जेव्हा आरक्षण किंवा तत्सम काय ज्या समस्या असतील त्यांनी मा घेतलेल्या त्या जेव्हा पूर्ण होतील किंवा संपतील तेव्हा त्यांचा मुद्दा राजकारणाशी संबंधित असणार नाही असं आम्हाला वाटतं. परंतु सध्या तरी समाज हा एक लोकप्रतिनिधींच्या प्रती जो काही संशय होतो आहे ते पंकजाताई मुंडे यांनी दूर केलं असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून खरं तर सगळ्याच बहुजन समाजातर्फे, केवळ मराठा समाज नव्हे तर बहुजन समाजाच्या वतीनं त्यांच्या या जी काही मागणी किंवा भूमिका आहे त्याचं या ठिकाणी स्वागत व्हायला हवं किंवा कौतुक व्हायला हवं असं आम्हाला सामाजिक प्लॅटफॉर्म वाटतं. आणि हे खरं आहे, कारण का की शेवटी समाज हा समाज आहे, समाज एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, ती कशामुळे थांबत नाही आहे. आणि समाज आज आपण आम्ही हे मान्यच केलं पाहिजे की फक्त राजकारण वगळता कुठेही समाज एकमेकाच्या विरोधात कधीच उभा राहत नाही. फक्त एकच मुद्दा येतो आणि तो म्हणजे राजकारण. आपण ते इतकं प्रभावित करून जातं की पाच वर्षानंतर एकदा येणारी निवडणूक इतके मतभेद वाढून जाते की पाच वर्ष त्याचे परिणाम समाजाला भोगावे लागतात. म्हणून आमचं मत आहे की नेत्यांनी किंवा सर्वच नेते मंडळींनी जसं पंकजाताई मुंडे यांनी भूमिका घेतली की ज्या ठिकाणी स्पष्टपणे आपल्याला न्याय हवा असतो समाजाला त्या ठिकाणी आपले विचार आणि आपली भूमिका स्पष्टपणे मांडली तर समाजाच्या मनामध्ये आपल्याप्रती सर्वच, मग ते मराठा नेते असोत किंवा वंजारी समाजातील नेते असोत, मी या दोनच समाजातील नेत्यांचा यासाठी पुन्हा पुन्हा उल्लेख करतो, आपण समजून घ्या, कारण बीड जिल्ह्यामध्ये हे दोन प्रमुख समाज राजकीय क्षेत्रामध्ये अति किंवा जास्तीचे सक्रिय आहेत किंवा संख्यात्मक दृष्टिकोनातून हे दोन्ही समाज मोठे असल्यामुळं या ठिकाणी या दोन्ही समाजाच्या भूमिकेकडेच राजकारणाचं जास्त लक्ष असतं. आणि म्हणून आम्हाला वाटतं अशाच प्रकारची एक भूमिका भविष्यात बी सर्वच लोकप्रतिनिधींनी घेतली, जिथं घटना घडतात, जिथं समाज म्हणून.